सावनेर परिसरात घडली खळबळजनक घटना. विचारपूस करत नाही म्हणून दारुड्या मुलाने आईला संपविले. मुलाने केली आईची निर्घृण हत्या. मी कुठे राहतो, कुठे जेवण करतो याची विचारपूस करीत नसल्याचा राग मनात धरून दारुड्या मुलाने शिवीगाळ करून जन्मदात्या आईच्या पाठीवर चाकूने सपासप वार करून तिला जीवानिशी ठार केले. ही घटना सावनेरच्या डॉक्टर हरिभाऊ वादमाने महाविद्यालयाच्या मागील पहिले पार झोपडपट्टीत शुक्रवारी रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास घडली. दरम्यान सावनेर पोलिसांनी आरोपी मुलाला अटक केली आहे. मुकेश मरसकोल्हे असे खून करणाऱ्या आरोपी मुलाचे नाव आहे, तर प्रमिला गणपत मरसकोल्हे असे खून झालेल्या आईचे नाव आहे. प्रमिला या सावनेरच्या वार्ड क्रमांक सतरामध्ये डॉक्टर हरिभाऊ वादमाने कला वाणिज्य महाविद्यालयामागील पहिलेपार झोपडपट्टीत पती गणपत महाराज व मोठा मुलगा राकेशसह राहत होत्या. प्रमिला यांचा लहान मुलगा आरोपी मुकेश दारूच्या आहारी गेला होता. तो नेहमी घराबाहेर राहतो. अधूनमधून तो घरी आल्यानंतर कुटुंबियांशी भांडण करून त्याला मारहाण करीत असतो. त्याच्या स्वभावामुळे त्याची आई प्रमिला ही मुकेशला घरी येऊ देत नव्हती. घटनेच्या दिवशी शुक्रवारी साडे अकरा वाजता मरसकोल्हे कुटुंबीय जेवण करून झोपी गेले होते. तेवढ्यात आरोपी मुकेश घरी आला. त्याने घरात जाऊन आईवडिलांसोबत भांडण करण्यास सुरुवात केली. मी कसा आहे, मी कुठे राहतो, मी कुठे जेवतो याबाबत तुम्ही काहीच विचारत नाही, असे म्हणून त्याने आईवडिलांना शिवीगाळ करीत लाथाबुक्क्यांनी व काठीने मारहाण सुरू केली. त्यामुळे मुकेशची आई प्रमिला यांनी आरडाओरड करून घरासमोर राहत असलेली तिची लहान बहीण सुनीताला मदतीसाठी बोलविले. कवरती कुटुंबीय प्रमिलाच्या घरी आले व त्यांनी आरोपीला घराबाहेर काढले. हातातील काठी घेऊन वस्तीतील दुसऱ्या मोहल्ल्यात असलेल्या प्रमिला यांचा भाऊ महेंद्र याच्या घरी नेऊन सोडले. सर्वजण घरी परतले. रात्री साडे अकरा वाजता पुन्हा आरोपी मुकेश आईच्या घरी आला. त्याने आईला मारहाण सुरू केल्यामुळे आई प्रमिलाने पुन्हा आपली बहीण सुनीता कवराती हिला मदतीसाठी बोलविले. सुनीताचे पती गणेश, मुलगी अनामिका, अंजली व मुलगा समीर प्रमिला यांच्या मदतीसाठी धावले असता परंतु आरोपी मुकेशने आपल्या आईचे केस डाव्या हाताने पकडून उजव्या हाताने तिच्या पाठीवर चाकूने सपासप वार करताना दिसला. सुनीता यांनी आरोपी मुकेशला बाजूला केले. तेवढ्यात मुकेश हातातील चाकू फेकून घटनास्थळावरून पळून गेला. जखमी झालेल्या प्रमिला जमिनीवर कोसळल्या. त्यांच्या पाठीतून रक्त वाहत होते. त्यांच्या दुचाकीवर बसून उपचारासाठी शासकीय रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. यानंतर आरोपी मुकेश झुडपात लपून बसला होता. या प्रकरणी अंजली गणेश कवरती हिच्या तक्रारीवरून सावनेर पोलिसांनी आरोपी मुकेश विरुद्ध कलम तीनशे एक बटा एक, एकशे पंधरा, तीनशे बावन्ननुसार गुन्हा दाखल केला. पोलिसांनी आरोपीच्या शोधात पथक तयार केले. आरोपी मुकेश अंधाराचा फायदा घेऊन झुडपात लपून बसला होता. पोलीस उपनिरीक्षक बाळू राठोड, दीपक निंबाळकर, सुरेंद्र वासनिक, रवींद्र भलावी, अशोक निस्ताने, अंकुश मुळे, नितेश परखड यांनी आरोपीस अटक केली आहे.